ही आपली तुम्ही ॲसेट्स आहे, तुम्ही मांडलेली ही 19 मिनिटं, पण मला तुम्हाला कौतुक करायचं आहे, त्याचा छायाचित्र इतकं सुंदर केलं आहे आणि त्याचा आवाज इतका सुंदर केला आहे की या छायाचित्रकाराला आणि ह्या व्हिडिओला आणि याच्या आवाजाला आणि याच्या विशेष प्रेझेंटाचं ह्या महाराष्ट्रामध्ये इतकी सुंदर फिल्म तुम्ही तयार केली, मी तुमचं मनापासून कौतुक करतो. अतिशय लाजवाब, म्हणजे कुठेही एक एक शब्द माणसाला ऐकावं असं वाटलं, एक एक चित्र माणसाला डोळ्यामध्ये भरून घ्यावं असं वाटलं आणि अति सुस्पष्ट, म्हणजे इतका छान त्याचं, म्हणजे तुम्हाला मी सांगतो की त्याचं म्हणजे क्लिअरिटी अतिशय सुंदर आलेली आहे. त्यामुळे ह्या फिल्म आपली आपली ॲसेट्स आहे, मी तुम्हाला सांगितली, आपली संपत्ती आहे, ही तुमच्या मनामध्ये आली, तुम्ही पहिली ती प्रतिकृती लांब आणली, ही सगळ्यात चांगलं केलं. पण ही शॉर्ट फिल्म आता आपण ह्या उद्याच्या सुद्धा शिवजयंतीच्या निमित्तानं जेवढे लोक पाहतील त्याचा एक बोर्ड बाहेर बाहेर एक मोठा मोमेंटो तयार करा, एक चांगला बनवा आणि त्याच्यावर असं ते ॲरो तयार करा आणि त्या लोकांना उत्स्फूर्तपणे भाग करा आणि त्याला काही थोडेसे तिकडे ठेवा. विदाऊट तिकीटचा कुणाला दाखवू नका. नाही आहे आहे तर ते तिकडे ठेवा आणि एक बाहेर मोमेंटो तयार करून त्याच्यावर लोकांनी आलं का ते म्हटले पाहिजे की बाबा आपल्याला इथं भेटून आपल्याला पहिल्यांदा ही फिल्म बघायची, असे लोकांमध्ये उत्सुकता वाढली पाहिजे, अशी माझी स्वतःची वैयक्तिक सूचना आहे. मी थोडा लेट आलो ही फिल्म बघायला, कारण तुम्ही मला 2-3 वेळा सर्वांनी आमंत्रण केलं, पण थोडंसं आता माझ्या कामाच्या व्यस्ततेमुळे ते राहून गेलं. पण आज मला विनंती केल्या केल्या आणि शिवजयंती डोळ्यासमोर असल्यामुळं मी ती फिल्म पाहिली. मी मनापासून आपल्या ऑल टीमचं मनापासून आणि शासनाचं आणि आपल्या या जी आपली JTDM ही जी ज्युनियर टुरिझम DM foundation आणि टुरिझम महाराष्ट्र आणि राज्य सरकार महाराष्ट्र आणि सेंट्रल भारत सरकार की खरं तर पुरातत्व खातं आपल्याला महत्त्वाचं आहे सगळ्यात, या सगळ्या आपल्या चेनचं, आपल्या ऑल टीमचं आणि याच्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व घटकांचं, काही दृश्य आहे काही अदृश्य आहेत, पण या सर्वांचं आणि आपल्या सर्व टीमचं मी मनापासून टाळ्यांच्या गजरामध्ये कौतुक करतो, या फिल्मचं कौतुक करतो आणि मला खात्री आहे की आपण जे इतकं कष्ट या फिल्मवर घेतलेत, मी मनापासून आपल्या सर्वांचं सहृदय कौतुक करतो. जय शिवराय, जय जिजाऊ.